नमस्कार, Bol Bindhast बीबी न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण आहोत इचलकरंजी मतदारसंघामध्ये आणि या ठिकाणी पाठीमागे बघतोय आपण एक या ठिकाणी युवकांचा संवाद मेळावा आयोजित केलेला आहे आणि या ठिकाणी बऱ्याच नेत्यांच्या सभा आणि भाषणं या ठिकाणी आयोजित केलेली आहेत. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी खास पुण्यावरून मोहोळ साहेब जे खासदार आहेत भाजपचे, ते या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होणार आहेत. तर आता बघतोय की युवकांची प्रचंड गर्दी या ठिकाणी जमा झालेली आहे, तर त्यांच्या काही भावना आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तर चला तर मग.
इथं आवाडे बोलले तर इचलकरंजी आहे, नाही तर इचलकरंजी नाही हा मी शब्द देतो.
त्यामुळे
आता भाजपला ज्यांनी पाठिंबा दिला त्याला सुद्धा काम दिलेलं आहे आणि उलट पक्ष जे आता उमेदवार उलटे उभारले आहेत ते मराठा कार्ड वापरले.
शंभर टक्के राहुल साहेब निवडून येणार आहेत, कारण की भाजप आणि महायुतीशिवाय पर्याय नाही आहे. जे महाविकास आघाडीच्या ज्या पॉलिसीज आहेत त्या तरुणांना मान्य नाही आहे.
राहुल आवाडे साहेब शंभर टक्के निवडून येणार, यात काय प्रश्न नाही. राहुल साहेब शंभर टक्के, एकशे एक टक्के.
शंभर
राहुल साहेब शंभर टक्के, शंभर टक्के राहुल साहेब.
राहुल आवाडे.
नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
माझं नाव करण गागडे, शांतीनगर.
कुठून आहे आपण? आता सध्या युवकांचा युवा मेळावा सुरू आहे, इकडं भाजपची गर्दी दिसते आणि इथं मतदारसंघामध्ये भाजपकडून राहुल आवाडे साहेब उभे आहेत. या इलेक्शनकडे कसं बघताय तुम्ही?
राहुल साहेब प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे. ह्या सरकारचं सुद्धा काम गेल्या काही वर्षापासून जो सरकारनं घडवलेलं नाहीये तेही भाजप सरकार, महायुती सरकार जो कर, काम करायला ते अतिशय चांगलं करायला आहे. आणि मुद्दा म्हणजे लांब जो लेडीज मुली आहेत त्यांच्या शाळेचे शिक्षण सुद्धा मोफत केलेलं आहे. जो.
राहुल आवाडे जोरात हवा आहे,
येणार की हवा आहे.
युवकांचा जोरात चर्चा आहे. तर मग इथं दादा इथं तिकडे बघूया काय एकंदरीत वातावरण.
आता वातावरण एकंदरीत बघायला बघायला गेलं तर विरोधकांचे आता <clears throat> तोंडाला पाणी सुटलेलं आहे, कारण की जे युवा नेतृत्व आपले राहुल आवाडे जे आहेत ते सतत कामामध्ये आवर्जून असतात, पण काही विरोधक लोकांनी हा आवाज उचलून ठेवला आहे की घराणेशाही म्हणून इथे चालू आहे.
हा,
पण घराणेशाहीचा तुम्ही तो विचार न करता घराणेशाही एक मुळात तुम्ही एक वादळच तुम्ही आणून ठेवलेला आहे. मुळात म्हणजे त्यांचं या इचलकरंजीत काम बोलतंय, काम म्हणजे इथं आवाडे, बाकी म्हणजे इथं आवाडे बोलले तर इचलकरंजी आहे, नाही तर इचलकरंजी नाही हा मी शब्द देतो.
त्यामुळे काय तर यंदा
यंदा आपले राहुलजी आवाडे हे आवर्जून लाखाच्या लाखाच्या लीडने निवडून येतील ही अपेक्षा आहे आमच्याकडून, कारण की हे होणार आहे शंभर टक्के आणि हे विरोधकांना समजेलच. येत्या तेवीस तारखेला आपले युवा नेतृत्व माननीय श्री राहुलजी आवाडे हे आपल्या आमदारकीसाठी जे काय आपल्या इचलकरंजीसाठी त्यांनी राबणूक केलेली आहे त्याचं फळ निश्चित त्यांना येत्या तेवीस तारखेला भेटेल आणि हे निश्चित आहे की तेवीस तारखेला इचलकरंजीचे आमदार हे राहुल आवाडेच असतील.
सध्या आता आपण इथं बघतोय प्रचंड युवा वर्ग इथं जमा झालेला आहे राहुल साहेबांच्या समर्थनात. काय भावना आहेत तुमच्या?
काय युवा नेतृत्व आहे, आमदार युवक आहेत, तरुण आमदार इचलकरंजीला मिळतोय.
हा
युवकांच्या अपेक्षा चांगल्या आहेत, जास्त आहेत. केंद्राच्या योजना चांगल्या आहेत, शासनाच्या योजना चांगल्या आहेत युवकांच्यासाठी. त्यामुळे युवक वर्ग अपेक्षेनं उत्स्फूर्तपणानं आलेला आहे.
आलेला. आता इथं मला एक सांगायचं की चोपडे साहेबांनी महायुतीत बंडखोरी केलेली आहे, त्याचा काय परिणाम होईल का?
तसं काय तेवढा परिणाम होणार नाही इथं महायुती महायुतीवर नाही, कारण त्यांची बाकीची जे अजित पवार गटाचे जे कार्यकर्ते आहेत ते सध्या इकडे राहुल आवाडे साहेबांच्या प्रचारातच आहे.
विचारत आहे, त्यामुळे यावेळी शंभर टक्के राहुल आवाडे साहेब फिक्स असणार आहे.
त्यामुळे काय तेवढा काय फरक जाणवणार नाही. फिक्स.
काय तुमच्या मत
काय नाही, जागेवर बोट खटक्यावर बोट जागेवर पलटी होणार आहे या वेळेला.
हा,
राहुल साहेब एक लाखाच्या मताने निवडून येणार.
माझ्या मतात निवडून येणार. काय भावना साहेब?
राहुल राहुल आवाडे साहेब शंभर टक्के निवडून येणार, यात काय प्रश्न नाही.
जास्त काय प्रश्न नाही. काय भावना आहे?
विजयाची शंभर टक्के खात्री आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
राहुल साहेब शंभर टक्के.
राहुल साहेब शंभर टक्के, एकशे एक टक्के. राहुल साहेब शंभर टक्के, शंभर टक्के राहुल साहेब.
युवक आहेत, युवकांचं जाणून घेऊयात की आता प्रचंड गर्दी दिसते युवकांची.
हा,
काय भावना आहेत तुमच्या सध्याच्या ह्या इलेक्शन बघताना आणि युवा चेहरा आहे इचलकरंजीला, काय तुमच्या भावना?
राहुल साहेबांनी आतापर्यंत भरपूर म्हणजे विकास कामांचा एकदम डोंगर रचून ठेवला आहे आणि त्यांनी इथनं पुढं पण आपल्या इथनं इचलकरंजी आणि इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात जो विकास कामांचा डोंगर आहे तो असंच कंटिन्यू चालू ठेवणार आहे त्यांनी. आणि त्यांनी फिक्स एक लाख टक्के एक लाखाच्या लीडने येणार आहे ते शंभर टक्के.
शंभर टक्के इथे युवा आहेत, काय भावना आहे?
हा.
तुम्ही बोलला काय, दोघांनी बोलला चालतंय.
शंभर टक्के राहुल साहेब निवडून येणार आहेत, कारण की भाजप आणि महायुतीशिवाय पर्याय नाही आहे. आणि जे महाविकास आघाडीच्या ज्या पॉलिसीज आहेत त्या तरुणांना मान्य नाही आहे. आणि ते काय पण सांगत असले तरी ते पटणार नाही, कारण आजचा तरुण जो हुशार आहे आणि त्याला ऑनलाईन सगळं इंटरनेट इंटरनेटवर सगळं माहिती मिळते, त्यामध्ये काय फसवू शकत नाही, असा विषय आहे.
आता तुम्हाला कळतं की आजचा युवा वर्ग सक्षम आहे, त्यामुळे तुम्हाला यावेळी भाजप मागे पडते. आता आपण बघतोय की युवा संवाद मेळाव्याला प्रचंड युवकांनी गर्दी केलेली आहे भाजपच्या राहुल आवाडेंच्या समर्थनात. या इलेक्शन कशा पद्धतीने बघताय तुम्ही?
या ह्याला बघायचं झालं तर आवाडे घराणा या इथली शहरात एक मुरबी आणि राजकीय क्षेत्रात एक नावाजलेलं घराणं आहे. या घराण्याने या गावा गावात प्रत्येकाला काम द्यायचं, प्रत्येकाच्या हाताला काम द्यायचं एक धोरण आहे, हे या घराण्याकडे आहे. मग ते कुठलीही सत्ता असो, काँग्रेसच्या काळात सुद्धा त्यांनी या गावाला काम दिलेलं आहे. आता भाजपला ज्यांनी पाठिंबा दिला त्यावेळेला सुद्धा काम दिलेलं आहे. आणि उलट पक्ष जे आता उमेदवार उलटे उभारले ते मराठा कार्ड वापरायला लागले.
म- मराठा कार्ड वापरल्यात, पण मराठा कार्ड असा आहे की त्यांच्या संस्थेत एक बनावट नोटाचा सुळसुळाट झाला होता आणि त्यांच्या संस्थेचा कॅशियर दशरथ मत्याला याला पाच वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा आज सुद्धा तो कळंब्या जेलमध्ये बघतोय. आणि यांच्या नावावर काय आहे, यांनी ट्रक ड्रायव्हरचा धंदा केला म्हणतात, पण ज्यावेळेला हे नगरसेवक होते ट्रक ड्रायव्हर यांचा साईडला बसायचा आणि नाक्याच्या बाहेर यांनी आपले स्वतः ट्रक मारत गाडी सोडायची, असा हे त्यांचा हे आहे युग आहे. पण आमचा सुज्ञान मराठा यांच्या आमिषाला बळी पडणार नाही. आम्ही राहुल साहेबांच्या पाठीमागे मराठा समाज हे धीर गंभीर राहणार, कारण हाताला काम पाहिजे तरच वोट चालते, नुसता जय म्हणून चालणार नाही. त्याच्यासाठी राहुल आवाडे हे सक्षम पर्याय आहे.
काय वातावरण आहे आता इथं?
इचलकरंजीत माननीय श्री राहुल प्रकाश आवाडे हे पन्नास हजार मतांनी निवडून येणार,
शंभर टक्के.
शंभर टक्के.
का का एवढी लोक त्यांच्या पाठीमागे राहतील असं वाटतं?
त्यांच्या संस्था, परत तुम्हाला सांगतो रोजगार, ज्या ज्या मुलांना रोजगार नाही ते राहुल साहेबांनी रोजगार दिलेले आहेत मुलांना, कामधंद्याला पोरांनी लावलेले आहेत राहुल साहेबांनी.
त्यामुळे
परत त्यांचं जिथं साहेब जिथं जाईत नाही तिथं त्यांनी सर्व रस्ते, कामं, गटरी बिटरी, पाण्याची व्यवस्था ही सर्व साहेबांनी केलेली आहे. आमच्या इथं एक दोन महिन्यापूर्वी गटरीला चावीचं पाणी, गटरीचं पाणी येत होतं. साहेबांनी एक पाच मिनिटात तो आले, साहेब भेटले. कमीत कमी दोन वर्ष झालं ते कामाचं पेंडिंग काम ते साहेबांनी दोन दिवसात पूर्ण केलेलं आहे.
एवढं तात्काळ काम असलंय
हा तात्काळ काम फास्ट, त्यामुळं साहेब एकशे एक टक्के निवडून येणार, पन्नास हजार मतांनी निवडून येतील साहेब.
त्याच्यामुळे यांचं पन्नास हजार पन्नास हजार
मी भारतीय जनता पार्टीचा इथला कार्यकर्ता आहे चाळीस चाळीस वर्षे. तर आता ते आवाडे साहेब पक्षामध्ये आल्यामुळं त्या गावचा विकास होणार आणि यंत्रमा यंत्रमागाचं जे काय काम असेल किंवा गावातलं जे काय काम असेल, पाण्याचा विषय असेल, ह्यांनीच करणार. त्याच्याशिवाय गावाला पर्याय नाही, एवढंच मी सांगतो आणि काय अडचण नाही. धन्यवाद.
किती लीड नाही, किती लीड नाही
हा लीड ना असं काय बघा, एक पक्षाचा जाणकार कार्यकर्ता असल्यामुळं की असं काहीतरी बोलण्यात काय अर्थ नाही. खरं निवडून हेनीच येणार आणि गावचा विकास हेनीच करणार. हाळवणकर साहेब आणि प्रकाश आवाडे हेच करणार. होय, काय वादच नाही, वादच नाही. निर्वाद निर्वेदपणानं सांगतो, अगदी अभ्यासानं सांगालोय, अगदी अभ्यासानं बोलायलो नाही. त्या दोघांशिवाय हे करू शकत नाही, हाळवणकर साहेब आणि प्रकाश आवाडे साहेब. बस, धन्यवाद. हा.
त्यामुळे या युवकांचा प्रचंड पाठिंबा मिळतोय. काय भावना आहे तुमच्या?
बरोबर मिळणार. तरुण तडफदार उमेदवार आहेत इचलकरंजीचे, त्यामुळे त्यांना पूर्ण तरुण तरुण युवा पोरांचा पाठिंबा भरपूर आहे, भरपूर आहे त्यांना तरुण युवा पोरांचा पाठिंबा.
हा, भरपूर आहे.
इचलकरंजीत त्यांनी भरपूर कामं केली आहेत. त्यांनी आता पुतळा बांधायचं नवीन काम त्यांनी हाती घेतले संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचा, त्यामुळे तर भरपूर लोकांचा त्यांना प्रतिसाद आहे त्यांना कामाला.
त्यामुळे या- यावेळी शंभर टक्के ते निवडून.
शंभर टक्के शंभर टक्के राहुल आवाडेंशिवाय पर्यायच नाही इचलकरंजीला, कारण त्यांनी भरपूर लोकांनी तळागाळातल्या हातातल्या लोकांनी त्यांनी काम दिले, त्यांनी गोरगरिबासनी त्यांनी योजना मंजूर करून आणल्या, चांगल्या चांगल्या दिल्या त्यांनी, त्यामुळे आवाडेशिवाय इचलकरंजीत पर्यायच नाही. राहुल आवाडे के राहुल आवाडे.
नाही, म्हणजे प्रश्न सांगा तुमचा, मी उत्तर देतो.
प्रश्न हा आहे की आता प्रचंड युवकांची गर्दी दिसते भाजपला, राहुल आवाडेंना प्रचंड प्रतिसाद दिसतोय लोकांचा, की जनतेचा आणि युवकांचाही.
हा,
तर त्या ह्याच्यात तुमच्या काय भावना आहेत ते म्हणतोय, कशा पद्धतीने हा प्रतिसाद वाढत चाललाय?
भावना काय भाज भावना काय, बीजेपी हा राष्ट्रीय पक्ष खूप मोठा पक्ष आहे, हिंदुत्ववादी पक्ष आहे आणि तो हिंदुत्ववादी पक्षाबरोबर आलेले इतर मित्र पक्ष त्यांना घेऊन समवेत आता राज्याची प्रगती पण बघा. हा महागाई महागाई म्हणतात सगळीकडं. मला सांगा, याच्या आधी दोन हजार तीन साला का महागाई नव्हती का? ती जाणवत नव्हती परिस्थितीनुसार. आता तुम्हाला महागाईच्या भत्त्याबरोबर तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये चालू आहेत आणि आपल्या महाराष्ट्र शासनानं परवाच्या जाहीरनाम्यात एकवीसशे केलं. आणि काय करायचं सांगा महिलांनी? आणि राहुल साहेबांचा म्हणला तर राहुल साहेबांची रोखटोक भूमिका आतापर्यंतची, जिथं आता युवकांनी जिथं जिथं कामं करून घेतली आहेत, गणपतीत पण युवकांचे काही प्रश्न होते, वायरीच्या संदर्भात असो, एक तर मंडळाच्या मध्ये मंडळात ज्यावेळी मंडप असतोय त्यामध्ये वायऱ्या येतात, त्या वायरीच्या संदर्भात पण साहेबांनी रोखटोक भूमिका करून स्वखर्चात एक चार दिवसात सगळ्या वायरी काढून नवीन घातलेले आहेत. त्यामुळे मंडळांचे पण प्रश्न मिटवलेले आहेत. त्यामुळे साहेबांना युवा पिढीकडून भरघोस मतदान होणार यात काही वाद नाही. एक युवा म्हणून सांगतोय मी,
म्हणजे यावेळी प्रचंड मताने
प्रचंड बहुमताने येतील साहेब.
साहेब,
साहेबांशिवाय इथं ऑप्शन नाही, कारण का आत्ताच नाही साहेबांचे दोन अडीच वर्ष झालं काम चालू आहे आणि रोखटोक भूमिका आहे साहेबांची.
त्यामुळे
त्यामुळे ह्या कुणालाही म्हणजे जनता म्हणतात ना, असं कुणालाही बिघ न टाकता साहेबांना वन साइड मतदान होणार आणि साहेब वन साइड येणार.
साहेब वन साइड येणार,
साहेब वन साइड येणार.
शंभर टक्के.
एकच साहेब राहुल साहेब, बाकी सगळे गायब.
बाकी सगळे गायब,
हा, एकच राहुल साहेब.
एकच राहुल साहेब यांचं म्हणणं आहे.
आणि तसा उमेदवार तसा उमेदवार दाखवावा की आम्ही समोरचा उमेदवार तसा क्वालिटीचा दाखवावा की ज्याचं कर्तृत्व काय आहे. मग आम्ही वन साइड कधी पण डिबेटला बसू देत समोरचा आणि आमच्या राहुल साहेब बसू देत, कधी पण आम्ही उद्या डिबेट करायला तयार आहे.
बरोबर,
युवक पिढी बसू दे त्यांची, आमची पण युवक पिढी बसू दे समोर.
एवढं सगळं काम असल्यामुळं एवढा
काम बोलते आमच्या साहेबांचं, त्यामुळं साहेबच येणार.
साहेबच येणार यांच्या स्पष्ट भावना आहेत.
आणि तसं काय असेल युवकांनी सांगावं, अजून सांगावं साहेबांनी काय काम केलंय, साहेबांजवळ हे काम घेऊन गेलतो, साहेबांनी हे केलं नाही, अजून साहेबांना जवळ सांगावं.
साहेब नाही केले तर उद्या आम्हाला येऊन भेटावं युवकांना. शंभर टक्के साहेबांकडनं काम होणार म्हणजे होणार.
त्यामुळे आता बघितलं यांच्या भावना की साहेबांच्याकडे कुणी गेलं तर शंभर टक्के ते काम होतं आणि युवकांच्याकडे त्यांनी विकास केलेला आहे आणि काम बोलतंय. त्याच्यामुळं या ठिकाणी प्रचंड युवकांचं समर्थन अं, राहुल साहेबांना दिसतंय आणि वन साईड निवडून येतील असं आपल्याला शंभर टक्के दिसतंय.
राहुल साहेबांचा.